रोजच्या भांडणामुळे घरात प्रगती थांबते आणि कुटुंबातील सदस्यांवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. तो टाळण्यासाठी काही नियम पाळा. घर म्हटले की भांड्याला भांड लागणारच, पण रोजच्या वादामुळे घराची युद्धभूमी होऊ शकते. असे प्रसंग टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात छोटे छोटे उपाय दिले आहेत, जे तुमचे वैवाहिक जीवन सुखी बनवण्यात मदत करतील. आपण या नियमांचे सहजपणे पालन करू शकता. या नियमांमुळे वास्तुदोष दूर होऊन घरात शांतता टिकून राहण्यास मदत होते. नमस्कार, मी रमेश. वळूया आजच्या मुख्य विषयाकडे. हे नियम पती पत्नीने पाळणे सक्तीचे आहे. जर पती पत्नीमध्ये वाद झाला तर दोघेही चिडतात, म्हणजेच एखाद्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड वाढली तर वाद विकोपाला जातो. अशा वेळी आग्नेय दिशेला डोकं करून झोपू नये, अन्यथा मनात अस्वस्थता निर्माण होईल, परिणामी संघर्षाची शक्यता वाढते. जर बेडरूमची खिडकी दक्षिण किंवा दक्षिण पश्चिमेला मध्यभागी उघडत असेल तर ती अनेकदा बंद ठेवावी. त्या दिशेने.